राम राम मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, हे आपलं विक्रांतच्या बॅगा होत्या आपल्याकडे, 8 बॅगा. 8 बॅगा विक्रांत पेरलं होतं आपण आणि 9 बॅगा इगल 9305 पेरलं होतं. 9 बॅगा तर आपलं अतिवृष्टीमुळे गेलं. आणि हे विक्रांत जे वाण आहे की नाही, आता परत दरवर्षी येत होतं चांगलं. आणि आमदा काय झालं माहिती आहे का, दरवर्षी त्याच रानात सोयाबीन पेरून पेरून लोकांची सोयाबीन कसं झाले चक विक्रांत ना, मी विक्रांत मला सगळं होपच गेले बघा. विक्रांत आमदा, विक्रांत म्हणजे आमदा सगळी फेल बॅगा फेल फेल बियाणं आलं आहे की जमिनीमध्ये काय कंपनी ते काय आपल्याला काय माहीत नाही. पण आमचा विक्रांत आमच्या किनवट तालुक्यामध्ये विक्रांत तर बघा चक्क फेलच आहे. तर माझं कसं काय आलं तुम्हाला सांगतो. माझं रान होतं नवीन, म्हणजे इथं कसं कोणी कापूसच लावत होतं, सोयाबीन कोणी पेरत नव्हतं. त्याच्यामुळं कसं आपण सोयाबीन पेरलं, त्याच्यामुळं चांगलं आले. आणि मी काय जगा वेगळं काहीच केलं नाही. मी फक्त काय केलं त्याला, फक्त एकच फवारणी केली बरं त्याला, एकच फवारणी केली आणि एकच बार खत टाकला. खत टाकला ते पण 18-18-10, ते पण नंतर टाकला, पेरणीला तर टाकलाच नाही. न कोणतं बुरशी न त्याला कोणतं बुरशीनाशक वापरलं ना कोणतंच वापरलं नाही. फक्त स्टार्टिंगला बियाणाला सुद्धा औषध नाही लावलं आम्ही. <laughs> फक्त सोय काहीच केलं नाही फक्त. आणि ह्याला एक मेन म्हणजे डवरं पण हल्लं नाही, पेरलं तसंच आहे. आणि एक बार तणनाशक मारले, बाकीच्या जगा वगैरे तर काहीच केलं नाही आपण. इमामेक्टिन मारलं होतं एक बार, इमामेक्टिन घेतलं आणि प्राईड घेतलं होतं तेवढंच. बाकीच त्याच्यानंतर एक पण फवारणी केली नाही ह्याला. <laughs> तरी पण सोयाबीन आले ते देवाच्याच कृपेनं आलं मला समज, कारण की आपलं तिकडंच 8 एकर गेलं, मग इकडंच आलं वाटायला असं मला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.